नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बेसनाची पोळी बनवणार आहोत. बेसनाचे धिरडे किंवा बेसन का चिला असेही आपण म्हणू शकतो. तर आज आपण बेसनाची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी बेसन घेतलेले आहे आणि ते बेसन मी चाळून घेतलेले आहे. व्यवस्थित असे ते आपण बेसन चाळून घ्यायचे आहे. आणि आता हे चाळलेले बेसन आपण एका कुंड्यात काढून घेऊयात. आणि मग त्यानंतर आपण आता एक छोटा कांदा इथे मी बारीक कापून घेतलेला आहे आणि तो कांदा आता आपण या बेसनच्या पिठामध्ये टाकून घेऊयात. आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कापून घेतलेली आहे, ती देखील आपण आता या बेसनच्या पिठामध्ये मिक्स करूयात. त्यानंतर आपल्याला ज्या प्रमाणात तिखट हवे आहे त्यानुसार काळा मसाला इथे मी टाकलेला आहे आणि चवीनुसार इथे आपण मीठ टाकून घेणार आहोत. आणि हे व्यवस्थित असे आता आपण मिक्स करून घेऊयात. थोडी हळद देखील इथे टाकलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आधी हे कोरडे जिन्नस असेच आपण मिक्स करूयात. त्यानंतर लागेल त्याप्रमाणे आपण थोडे थोडे पाणी ओतून हे बॅटर व्यवस्थित असे तयार करून घेऊयात. थोडे थोडे करून पाणी ओतायचे, एकदम जास्त पाणी ओतायचे नाही. आता इथे मी थोडे पाणी ओतून हे थोडे मिक्स करून घेते. आणि कांदा इथे आपण बारीकच कापून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला बारीक कापता येईल त्याप्रमाणे बारीक कापायचा, नाहीतर मोठा कांदा असेल तर आपल्याला खाताना तो असा करकरीत लागतो. त्यामुळे बारीक असा कांदा आपण बेसनाच्या पोळीसाठी कापून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडे थोडे पाणी ॲड करून हे बॅटर व्यवस्थित असे तयार करून घेते. अजून थोडे इथे मी पाणी टाकते, कारण हे बॅटर थोडे अजून मला घट्ट वाटत आहे. आणि यातील सगळ्या गाठी मोडत आपण व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता हे आपले बॅटर तयार झालेले आहे आणि आता आपण ते तव्यावर ओतून घेऊयात. तवा व्यवस्थित असा गरम करायचा आहे, चांगला गरम करून घ्यायचा आहे तवा. आणि तवा चांगला गरम झाल्यानंतर त्यावर आपण असे तेल सोडून घ्यायचे आहे.
आणि हे जे आपले बॅटर आहे ते बेसनाची पोळी करताना पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असे तळापासून छान ढवळून घ्यायचे आहे आणि वाटीच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने हे आता बॅटर आपण तव्यावर सोडणार आहोत. तर आता इथे हा तवा आपला ॲल्युमिनियमचा आहे, नॉनस्टिकचा तवा नाही आहे, त्यामुळे आपल्याला तेल थोडे जास्त लागू शकते. नॉनस्टिकचा तवा असेल तर तेल एवढे लागणार नाही, परंतु मी हे बेसनाची पोळी करत आहे ती ॲल्युमिनियमच्या तवावर करत आहे, त्यामुळे तेल आपल्याला थोडे लागेल. हे अशा पद्धतीने आपण हे बॅटर सगळीकडून फिरवून घेणार आहोत आणि मस्त गोल अशी आपण ही बेसनाची पोळी करणार आहोत. आता कडेने या आपण थोडेसे तेल सोडून घेऊया, म्हणजे कडा थोड्याशा आपल्या मोकळ्या होतील, आपल्याला ही बेसनाची पोळी पलटी करायला त्यामुळे मदत होईल. त्यामुळे मी हे कडेने थोडे थोडे असे तेल टाकून घेतलेले आहे. आणि आता थोडे आपण ही बेसनाची पोळी भाजून घ्यायची आहे आणि ही कडेकडेने ही अशा आपण थोड्या कडा सैल करून घेऊया. हळूहळू व्यवस्थित अशा हे आपण कडा सैल करून घेणार आहोत. आपण झटपट अशी ही बेसनाची पोळी तयार करत आहोत, त्यामुळे जास्त काही साहित्य आपण या बेसनाच्या पोळीमध्ये टाकलेले नाही. बेसन, कांदा, कोथिंबीर, तिखट, मीठ टाकून आपण पटकन अशी ही आपण बेसनाची पोळी करत आहोत. जर आपल्याला आणखीन कुरकुरीत अशी बेसनाची पोळी हवी असेल तर आपण त्यामध्ये थोडासा रवा देखील टाकू शकतो. आता आपण जेवढे बेसन घेतलेले आहे त्यामध्ये 2 चमचे रवा टाकला तरी चालेल. बेसनाची पोळी आपली अजून जास्त कुरकुरीत होऊ शकते, पण आपण पटकन करत आहोत त्यामुळे जास्त काही सामान घेतलेले नाही आहे. कमी साहित्यामध्ये आपण ही पटकन बेसनाची पोळी तयार करत आहोत. तर हे अशा पद्धतीने आपण दोन्हीकडून व्यवस्थित अशी ही खरपूस खमंग अशी बेसनाची पोळी आपण भाजून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर खमंग अशी ही आपण पोळी भाजून घेणार आहोत. आता यावर थोडीशी आपण तेल सोडूया, म्हणजे ही पण बाजू खमंग अशी भाजली जाईल.
जेवढे आपण बारीक गॅसवर खमंग पोळी भाजू त्यानुसार ती आपली कडक आणि छान स्वादिष्ट होईल. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनीही आपण बेसनाची पोळी भाजून घेणार आहोत. भाजीला काही नसेल किंवा पटकन आपल्याला आता जेवणासाठी भाजी करायची असेल किंवा टिफिनसाठी देण्यासाठी देखील ही बेसनाची पोळी एक उत्तम पर्याय आहे. पटकन आपण ही बेसनाची पोळी करू शकतो. हे अशा पद्धतीने आपण मध्यम गॅसवर दोन्ही बाजूंनी बेसनाची पोळी भाजून घेऊयात. अगदी 10 मिनिटांमध्ये आपल्या बेसनाच्या पोळ्या तयार होतात आणि पोट भरण्यासारखे आपले जेवण चटकन तयार होते. आता ही पोळी आपली भाजलेली आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता राहिलेले जे मिश्रण आहे त्याची पण आपण पोळी लगेच करून घेऊयात. तव्यावर आपण थोडेसे तेल सोडलेले आहे आणि हे बॅटर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत आणि आता हे आपण तव्यावर सोडूयात. हळूहळू असे हे आपण सोडायचे आहे. इथे मी सगळेच बॅटर आता टाकलेले आहे आणि हे आता आपण व्यवस्थित असे पसरून घेऊयात. जाड ठेवायचे नाही, पातळ असे आपण सगळीकडून पसरून घेऊयात ते, नाहीतर मध्येच जाड होईल आणि कडेने पातळ होईल. त्यामुळे हे व्यवस्थित असे आपण सगळीकडे पसरून घेऊयात आणि पुन्हा एकदा कडेने तेल सोडून ही देखील पोळी आता आपण खमंग अशी भाजून घेणार आहोत. बेसनाची पोळी खाण्यासाठी मस्त लागते. तुम्ही देखील केली असेल आणि खाल्ली असेल, पण मी इथे पटकन तयार होईल असे या पद्धतीने तुम्हाला ही बेसनाची पोळी करून दाखवत आहे. कडेने हे आपण कडा सोडून घेतलेले आहेत हळूहळू आणि आता आपण हे पलटून घेऊया. मध्यम गॅसवर आपण ही पोळी भाजून घेणार आहोत.
यावर झाकण ठेवून देखील आपण ही आता पोळी भाजून घेऊ शकलो असतो, परंतु झाकण ठेवल्यामुळे बेसनाची पोळी आपली कडक होणार नाही, कुरकुरीत अशी होणार नाही, ती थोडीशी मऊ अशी होईल. त्यामुळे इथे मी झाकण न ठेवताच बेसनाची पोळी अशी खमंग भाजून घेत आहे. अशी बेसनाची पोळी भाजल्यामुळे खरपूस भाजली जाते, ती नरम होत नाही किंवा मऊ पडत नाही. मस्त कुरकुरीत अशी ही आपली बेसनाची पोळी तयार होते. इथे आपल्या बेसनाची पोळी तयार झालेली आहे. मस्त अशा आपल्या बेसनाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.